प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
दहावी आणि बारावीत उत्कृष्ट यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा भावसार समाज बहुउद्देशीय संस्था संचलित भावसार organisation of social service बॉसच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. शिर्डी येथील श्री साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक, धार्मिक पुस्तके आणि वह्या देऊन त्यांना गौरवण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वर्षा बोंबले तर प्रमुख पाहुणे म्हणून तानाजी गोंदकर हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस हिंगलज मातेचे स्मरण करण्यात आले. यश कसं मिळवावं आणि प्रयत्नही यशाची गुरुकिल्ली आहे, असं प्रतिपादन गोंदकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय. यावेळी राज्यभरातून आलेल्या टॉपर विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचा देखील सत्कार करण्यात आलाय. सूत्रसंचालन नीता भावसार यांनी केलं तर व्यासपीठावर भाऊराव राजकुवर, सतीश धारसकर, कैलास भावसार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवीण भावसार, सीमा क्षीरसागर, अजय फटाले, शीला माळवे, डॉक्टर विजयराव जिराफे, ज्योती हिरावरे टेक ज्योती हिवारे, नितीन पतंगे, कोमल भावसार, अशोक राखोंडे, सावलीताई भावसार, अभय येळणे, रोहित भावसार, कैलास भावसार आदींनी अथक परिश्रम घेतलाय.